विल्यानगरमध्ये अतिक्रमण हटवण्याची मोहीम सुरू आयुक्तांच्या आदेशावरून कठोर कारवाई अहिल्यानगरमध्ये काटवत खंडोबा रोडवरील अतिक्रमण हटवण्याची मोहीम सुरू महापालिका आयुक्तांच्या आदेशानुसार काठवण खंडोबा मंदिरासमोरील रस्त्यालगतची झुपडपट्टी पक्की बांधकामे आणि पत्राशेड हटवण्याची कारवाई मोठ्या प्रमाणात सुरू आहे या मोहिमेमध्ये अतिक्रमण प्रमुख आदित्य बल्लाल उपअभियंता सुरेश इथापे प्रभाग अधिकारी राकेश कोतकर शहर प्रभाग दोन क्षेत्रीय अधिकारी रिजवान शेख क्षेत्रीय अधिकारी नितीन इंगळे टीपी विभाग अतिक्रमण पथक वाहन व बांधकाम विभाग इलेक्ट्रिकल विभाग कर्मचारी तसेच पोलीस बंदोबस्तासह मोठ्या संख्येनं कम कर्मचारी उपस्थित आहेत शहरातील वाहतूक सुधारण्यासाठी आणि रस्ते मोकळे करण्यासाठी ही कारवाई करण्यात येत असून अतिक्रमण धारकांनी स्वयंस्फूर्तीने अतिक्रमण हटवावे अन्यथा कठोर कारवाईला सामोरे जावे लागेल असा इशारा प्रशासनाने दिला आहे शहराच्या विकासासाठी प्रशासनाने कठोर पावले उचलल्यास नागरिकांकडून संमिश्र प्रतिक्रिया व्यक्त होत आहे अहिल्यानगर महानगरपालिकेने गेल्या एक दीड वर्षापूर्वी हा शासकीय योजनेमधून या रस्त्याचे अंदाजपत्रक करून हे काम हाती घेतलेलं आहे बऱ्याच दिवसापासून हे काम प्रगती वाहवर आहे परंतु पूर्वी हा रस्ता खूप आरुंद होता आणि रेल्वे स्टेशन आणि शहराच्या मध्यवर्ती बाजारपेठेला जोडणारा हा मुख्य रस्ता असल्यामुळे या रस्त्याच्या गोंदीकरणासह नूतनीकरणाचं काम महानगरपालिकेने हाती घेतलेलं आहे हे काम करत असताना या रस्त्याची महानगरपालिकेने मोजणी केली आणि दोन्ही बाजूला जे अतिक्रमणधारक आहेत त्यांच्याशी यापूर्वी अनेक वेळा चर्चा केली त्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि आज आपण इथे पाहत आहोत काटवण खंडोबा मंदिरासमोर संजयनगर वसाहत आहे त्या वसाहतीमधील झोपटपट्टी धारकांचे जे अतिक्रमण होते त्यांना यापूर्वी अनेक वेळा सूचना दिल्या संधी दिली आणि त्यांच्या सहकार्याने आपल्या ठिकाणी हे अतिक्रमण काढण्याचं काम सुरू आहे आणि मग हे रस्ता हुंदुंदिला लवकर रस्त्याचं काम पावसाळ्यापूर्वी करण्याचं महानगरपालिकेचं नियोजन आहे